इतर वेळी कसं व्हायचं ना, मला नाशिकला जावं लागायचं. पहिला दिवस मी जायचे, गणपतीची स्थापना करायचे आणि परत यायचे. मी इथे असते आणि सगळं कुटुंब नाशिकला असतं कायम, त्यामुळे मला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण अ, यावेळी सगळे एकत्र आहेत, आमचे महाराज आलेत आणि सगळे सगळं घर भरल्यासारखं वाटतंय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आले तुमच्या आवडत्या अभिनेत्रीच्या घरी, म्हणजेच सायली संजीवच्या घरी. सायली, खूप छान दिसतेस, मराठमोळा लुक आहे आणि बाप्पा विराजमान आहेत, अ, गौरी गणपती आहेत, काय सांगशील?
नाही, खूप आनंद होतोय कारण अ, पहिल्यांदाच इथे मुंबईच्या घरी मी अ, बसवले गणपती बाप्पा आणि अ, छान एक प्रसन्न वातावरण आहे. तुम्हालाही आल्यावर कळत असेल, तितकंच प्रसन्न मलाही वाटतंय.
अगदीच, पण ना सायली फार अ, भक्तिमय किंवा असतं ना देवावर विश्वास ठेवणारी अशी आहेच, पण आता जेव्हा बाप्पा येतात आपल्या घरी तेव्हा ते तो माहोल कसा असतो आणि यावर्षी पहिल्यांदाच मुंबईमध्ये आहे तर त्याबद्दल काय सांगशील?
मी म्हटलं तसं खूप आनंद होतोय कारण अ, इतर वेळी कसं व्हायचं ना, मला नाशिकला जावं लागायचं. पहिला दिवस मी जायचे, गणपतीची स्थापना करायचे आणि परत यायचे, कारण इकडे खूप कामं असायची तेव्हा. प्रत्येक वेळेला अशी सात दिवसांची सलग सुट्टी नव्हती मिळत. आता माझे कामही होत आहेत, इथे चालू आहेत एकीकडे, पण मला घरी बाप्पाजवळही बसता येते, त्यांच्यासाठी नैवेद्य करता येतो, सगळ्या गोष्टी करता येतात. तर तो आनंद वेगळा असतो, ते समाधान वेगळं असतं.
अगदी झाली. शेवटचा प्रश्न, यावेळेस तू खूप चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट्समधून आमच्या भेटीला आली आणि पुन्हा तू तसंच यावं ही आमची इच्छा आहे, पण खूप छान डेकोरेशन आहे तर त्यामध्ये तुझा किती सहभाग आहे आणि यावर्षी बाप्पाकडे जर काही मागायचं असेल तर काय मागशील?
काय नाही, सगळ्यांना सुख समृद्धी लाभू दे एवढंच मी मागेन बाप्पाकडे. आणि दुसरी गोष्ट ही, अ, हे सगळं डेकोरेशन याच्यात माझा हात फार कमी आहे. अ, सगळ्यांचे हातभार जास्त लागले तसं मी म्हणेन. समोर अ, माझ्या जे राहतात अ, नितेश दादा म्हणून, ते आर्ट डिरेक्टर आहेत आपल्याच अ, क्षेत्रात आणि त्यांनी हे सगळं मागचं बनवून दिलंय मला. हार आपले आळंदीवरनं आलेत, आळंदीला महेश दादा आहेत, महेश निकम, त्यांच्याकडनं दागिने चंद्रकलमचे आहेत. सो सगळ्यांनी बनवलेत. अ, निधी आपली जी मैत्रीण आहे, अ, निधी सरदाल, तिचं जे भरजरी आहे त्याच्यात तिथून साड्या आल्या आहेत देवीच्या, त्यामुळे सगळ्यांचे हातभार लागले. सो माझं फार कमी, तसे कष्ट कमी आहेत माझे, मी फक्त देवाची पूजा करते खरं तर इथे.
अगदीच, पण खूप छान फॅमिली फॅमिली टाइम तू स्पेंड करतेस किंवा सहकुटुंब आहे, सो त्या त्याबद्दल काय सांगशील? कारण एरवी असं मिळत नाही, आपण वेगवेगळे असतो कामानिमित्त.
मी इथे असते आणि सगळं कुटुंब नाशिकला असतं कायम, त्यामुळे मला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण अ, यावेळी सगळे एकत्र आहेत, आमचे महाराज आलेत आणि सगळे सगळं घर भरल्यासारखं वाटतंय, त्यामुळे खूप बरं वाटतं.
Thank you so much Sayali, आणि फक्त जाता जाता शुभेच्छा दे.
अ, सगळ्या रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.